ओलादुष्काळ जाहीर करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, अशा घोषणांनी फुलंब्री तहसील कार्यालय दणाणून गेलंय. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अजहर सय्यद यांनी तालुका ओला दुष्काळ जाहीर करावा म्हणून नुकसान झालेल्या पिकांचे झाडे अंगाला डोक्याला गुंडाळून अनोखे आंदोलन केलंय. आंदोलनकर्त्यांनी हातात घेतलेल्या फलकावर लिहिलेले मजकूर देखील लक्षवेधी ठरल्याचं पाहायला मिळालंय. पाहूयात त्यांच्या आंदोलनाचे काही दृश्य.
I love Kisan, I love Kisan, I love Kisan. जय किसान, जय जवान, जय किसान. जाहीर करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अतिवृष्टी जाहीर करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. सरकारने विनंती केलेली आहे लोकांनी, पण त्याचे कोणतेही पंचनामे न करता सरसगट कर्जमाफीची घोषणा महायुती सरकारने केली होती. ती कर्जमाफी आजपर्यंत झालेली नाही. सरसगट नुकसान भरपाईची योजना शेतकऱ्यांना करावी आणि सर्व शासनाला, प्रशासनाला यांनी विनम्रपणे विनंती करतो की आपण सरसगट नुकसान शेतकरी. चले जाओ हिंदू मुस्लिम में नफरत फैलाने शैतान हो, क्योंकि आज बन जाओ इंसान, क्योंकि आज खतरे में है किसान. या किसानासाठी सर्व समाजाच्या सर्व घटक कशा पद्धतीने व्यापाऱ्यांना दिलासा देऊ शकतो, ही भावना आमची आज प्रामुख्याने आहे. या ठिकाणी जातीवादाच्या राजकारणात न पडता एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील सर्व शेतकरी इथं आलेले आहेत. आपल्या सर्वांना विनंती करेल, या करण्याचा अर्थ एकच आहे की आज शेतकऱ्यापर्यंत मुख्यमंत्री पोहोचू शकत नाही, पण हे आज शासनापर्यंत पडेल आहे. या गावकऱ्यांची व्यथा घेऊन हे तहसीलदारापर्यंत पोहोचलेले आहे. तहसीलदारांना घाम फुटला पाहिजे, मुख्यमंत्र्यांपर्यंत या यातना गेली पाहिजे, याची कुठेतरी दखल घेतली पाहिजे. आज सर्व लोक येत आहेत, जात आहेत, पण याच्या पाहुण्यामुळे शेतकऱ्यांचे अत्यंत नुकसान झालेले आहे. अत्यंत नुकसान म्हणजे स्वतःचं धान्य ज्यांनी ते जपून ठेवलं होतं, ते धान्य सुद्धा आज संपलेलं आहे.
PJ MARATHI NEWS चॅनलसाठी प्रतिनिधी प्रवीण एखंडेसह जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ MARATHI NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.